नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एकदम ही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये अगदी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर नीट परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट सध्या उपलब्ध झालेले आहेत. तर एकूण 3 पानाचं हे हॉल तिकीट आहे. त्याच्या संदर्भात पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पेज 1चं जे आहे ते सेंट्रल डिटेल्स सेल्फ डिक्लेरेशन असं म्हणून एक फर्स्ट पेज आहे आणि सेकंड आहे ते पोस्टकार्ड साईज फोटो आणि थर्ड आहे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन, सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनी हे तिन्ही पेजेस डाउनलोड करून एक कलर प्रिंट घेणं आवश्यक आहे आणि आपल्याला हे जे PDF करून पण तुम्ही अगदी सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला काही अडथळा येणार नाही. आणि दुसरा पॉईंट त्यांनी असा दिलेला आहे की नीट परीक्षेचा फॉर्म भरताना अपलोड केलेला पासपोर्ट फोटो पहिल्या पानावर दिलेल्या बॉक्समध्ये, मग तो बॉक्सच्या बाहेर थोडासा गेला तरी काही हरकत नाही, तुम्ही हे घरी चिटकवा. आणि तिसरा जो नोट तरी दिलेली आहे, नीट परीक्षेचा फॉर्म भरताना अपलोड केलेला पोस्टकार्ड आपल्या आकाराचा जो फोटो आहे, म्हणजेच मोठा फोटो आपण त्याला म्हणतो, 4x6 ह्या एवढा असतो आणि तो दुसऱ्या पानावरती तो पण फोटो घरी चिटकवा. तर हे पूर्णपणे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हा इथे छोटा फोटो आणि इथे एक मोठा मोठा फोटो असा तर मला तिथेच हेच तुम्हाला घरी चिटकवून व्यवस्थित करून सगळ्या ह्या गोष्टी घेऊन यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतरचा पॉईंट्स आणि तिथे दिलेला आहे की थंब इम्प्रेशन. तर याचबरोबर पहिल्या पानावर विद्यार्थ्यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा आपला ठसा म्हणजेच लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन द्यायचा आहे. आणि त्यानंतर पण तिथे सहीचा एक पॉईंट दिलेला आहे की विद्यार्थ्यांनी परीक्षा हॉलमध्ये परीक्षांसमोर 3 ठिकाणी तिथे सही करणं अपेक्षित आहे. त्यामुळे प्रवेशपत्रावरती तुम्ही घरी सही करू नका, तिथे आपल्याला हॉलवरती गेल्यानंतर सिग्नेचर करायचं आहे. फक्त तुम्ही फोटो तुम्ही घरी जाऊन घरीच तुम्ही चिटकवू शकता, फक्त सिग्नेचर तुम्हाला तिथे एक्झाम सेंटरवरतीच करायचं आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि प्रवेश अगदी पत्रावर खालील ठिकाणी सही करण्याच्या काही त्यांनी गोष्टीही त्यांनी नियम सांगितलेले आहेत की पहिल्या पानावर दिलेल्या बॉक्समध्ये आणि दुसऱ्या पानावर मोठ्या फोटोवरती म्हणजे पोस्टकार्ड साईज फोटो आहे 4x6चा, त्या डाव्या बाजूने आडवी सही करायची आहे असं त्यांनी त्या इन्स्ट्रक्शनमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर फोटोवरती उजव्या बाजूने सही करायची आहे आणि दुसऱ्या पानावर दिलेल्या त्या बॉक्समध्ये आहे. तर हे पूर्णपणे त्यांनी इथं स्क्रीनवरती दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही अगदी व्यवस्थित ते त्या गोष्टी फॉलो करा. आणि आयडेंटिफिकेशन प्रूफ म्हणजे ओळखीचा पुरावा, त्यांनी असं सांगितलेलं आहे की परीक्षेला जाताना प्रवेशपत्रासोबत विद्यार्थ्यांनी ओळखीचा पुरावा म्हणजे आयडेंटिटी प्रूफ घेऊन जाणं आवश्यक आहे. Original copy and xerox copy ह्या दोन्ही पण असणं आवश्यक आहे. आणि खालीलपैकी कोणतेही एक कागदपत्र एक तिथे ओळखीचं चालेल असं सांगितलेलं आहे की Adhar card किंवा ई आधार असेल किंवा राशन कार्ड असेल किंवा आधार एनव्हायरमेंट नंबर पण विथ फोटो असेल तरीही तिथे कुठलाही एक असेल तरी तुम्ही सोबत घेऊन चला. आणि त्याचबरोबर त्यांनी तिथे सूचना दिलेल्या आहेत. पुढच्या ज्या सूचना आहेत की कागदपत्र नसेल तर खालील एक पुरावा तुम्ही सोबत घेऊन चला, जसं की पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, वोटर ID आहे, 12वीचं क्लास बोर्ड ॲडमिट कार्ड आहे किंवा पासपोर्ट साईज फोटो असेल किंवा स्कूल आयडेंटिफाय कार्ड असं हे पूर्ण असेल तर तेही अगदी तुम्ही घेऊन चला असंही सांगितलेलं आहे. आणि पुढचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे की PWD कॅन्डिडेटसाठी म्हणजे फॉर्म भरताना ज्या विद्यार्थ्यांना PWD कॅन्डिडेटचा क्लेम केलेला आहे त्यांनी परीक्षेला जाताना सिव्हिल सर्जनने दिलेले आपले PWD जे सर्टिफिकेट आहे त्याला UDID कार्डसोबत न्यायचं आहे, ओरिजिनल आणि झेरॉक्स कॉपी हे दोन्ही पण. आणि फॉर्म भरताना आपल्याला जे मदतनीसची मागणी केली असेल तर NTA मार्फत त्याची पण पूर्णपणे सोय करण्यात येईल असंही तिथं सांगितलं आहे. आणि परीक्षेला जाताना हॉल तिकीट, ओळखीचा पुरावा आणि PWD प्रमाणपत्र in case of PWD candidate पण असेल तर ह्या व्यतिरिक्त छोट्या फोटोच्या 3 कॉपी घ्या तुम्ही सोबत आणि मोठ्या फोटोची एक कॉपी सोबत ठेवा. म्हणजे ह्या दोन्ही सोबत तुम्ही अपलोड करून अगदी ऑनलाईन ज्या केलेल्या आहे तुम्ही नीट ऑनलाईन फॉर्मच्या वेळेस त्या तुम्ही सोबत घेऊन चला. आणि विद्यार्थ्यांना परीक्षा हॉलमध्ये स्वतःची पारदर्शक पाण्याची बॉटल घेऊन जाण्यास परवानगी आहे असंही त्यांनी त्या सांगितलेलं आहे. तर ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स तुम्ही व्यवस्थित फॉलो करा म्हणजे लक्षात येईल. तर कोणत्या कोणत्या इन्स्ट्रक्शन्स आहेत मी तुम्हाला जस्ट शॉर्टमध्ये रीड करते. ते ॲडमिट कार्ड दिलेल्या रिपोर्टिंग टाईमनुसार परीक्षा केंद्रावर वेळेवर पोहोचावे आणि गेट क्लोजिंग टाईमनंतर कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. आणि आपल्याला 3 पानं असतील ॲडमिट कार्डचे, तर central details, postcard size photo आणि त्याच्या सगळ्या इन्फॉर्मेशन, इन्स्ट्रक्शन, सूचना. आणि परीक्षा केंद्रावर फक्त कुठल्या वस्तू नेण्यास परवानगी आहे तसंही दिलेलं आहे की पारदर्शक पाण्याची बॉटल, फोटो अटेस्टेड सीटसाठी ॲडमिट कार्ड आणि अंडरटेकिंग आणि PWD प्रमाणपत्र लागू असल्यास. ओके. आणि त्याचबरोबर मोबाईल, ब्लूटूथ, इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्मार्ट वॉच हे घेऊन जाण्यासाठी पूर्णपणे सक्त मनाई आहे तिथे. आणि रफ वर्क फक्त परीक्षे पत्रिकेच्या दिलेल्या जागेवरतीच तुम्हाला करायचं आहे. आणि Adhar card अपडेट केलेलं असावं आणि परीक्षा संपेपर्यंत कुणालाही बाहेर जाऊ दिलं जाणार नाही. आणि NTA करून फसवणूक ओळखण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात येणार आहे, त्यामुळे कोणताही गैरप्रकार तुम्ही टाळावा असं हे पूर्णपणे ह्या जवळजवळ 23 इन्स्ट्रक्शन्स त्यांनी ते सांगितलेले आहेत. ह्या पूर्णपणे तुम्ही काटोकरपणे पूर्णपणे फॉलो करा म्हणजे तुम्हाला काहीच अडथळा येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे अगदी आपलं जे ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून हे आलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही अगदी व्यवस्थित छान फिलअप करा आणि हे बरोबर त्या बॉक्समध्ये तुम्ही फोटो व्यवस्थित अटॅच करा, सिग्नेचर, फोटो, थंब इम्प्रेशन, अगदी पोस्ट कार्ड साईज फोटो जो आहे 4x6चा हा इथे तुम्ही व्यवस्थित तुम्ही अगदी घरी चिटकवून जा. फक्त तुम्हाला सह्या आहेत त्या तिथे जाऊन तुम्हाला एक्झाम सेंटरवरती जाऊन करायचं आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि सगळ्या पूर्ण इन्स्ट्रक्शन आहे त्या जवळजवळ 23 इन्स्ट्रक्शन आहे त्या पूर्ण व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुम्हाला काहीच गोष्टीचं कुठल्याच असं काही टेन्शन येणार नाही आणि तुम्ही व्यवस्थित पेपर सॉल्व कराल आणि तुमचं जे डॉक्टर होण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण करणार, तेवढं यात काही शंका नाहीत. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.